नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव येथे अवकालेले बाराशे आठ क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर येथे अवकालेले दोनशे चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे बासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ येथे अवकालेले सहाशे पाच क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले पंधरा हजार क्विंटल, जास्तीत दर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू येथे अवकालेले छत्तीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मानोरा येथे अवकालेले चारशे सदतीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकोणसत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले चारशे सत्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले चौतीस हजार तीनशे एक्कावन्न क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे बावन्न रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले सहा हजार चारशे चौदा क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे सहा चार हजार सहाशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन पिवळी.